श्री स्वामी समर्थ. उद्या असणार आहे lalita panchami. हा सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी म्हणजेच शरद नवरात्रीला साजरा केला जातो. असं मानलं जातं की या दिवशी कामदेवाच्या भस्मामधून जन्मलेल्या भंडासुराचा वध करण्यासाठी देवी ललिता अग्नीमधून प्रकट झाली. गुजरात, महाराष्ट्र या ठिकाणी या सणाला विशेष महत्त्व आहे. दक्षिण भारतामध्ये या देवीला, ललिता देवीला चंडी म्हणून ओळखलं जातं आणि पूजा देखील केली जाते. देवी ललिता यांना समर्पित वैदिक मंत्राचा जप केल्यानं, आपल्याला यथोचित पूजा केल्यानं वैयक्तिक आणि व्यावसायिक समस्या तसेच आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या आणि यशाबद्दलच्या सर्व समस्या दूर होत असतात. उद्या 26 सप्टेंबरला आपल्या इथं lalita panchami साजरी होणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया या ललिता पंचमीचं महत्त्व, पूजेची पद्धत आणि कोणत्या स्तोत्रांचं पठण आपल्याला उचित पद्धतीनं करायचं आहे त्या सर्व गोष्टी. तत्पूर्वी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन आणि योग्य अशी माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओजमधून मिळणार आहे. ललिता या शब्दाचा अर्थ खेळकर, आकर्षक, इष्ट आणि सुलभ असा आहे. ब्रह्मांड पुराणामधील ललितोपाख्यानामध्ये ललिता देवीचं वर्णन आहे. देवी ललिता ही त्रिपुर सुंदरी ही आद्यशक्तीची मूर्ती आणि निर्विवाद अशी सर्वोच्च शक्ती असणार आहे. देवता आणि भक्तांचं रक्षण करण्यासाठी आणि कामदेवाच्या राखेमधून जन्मलेल्या शक्तिशाली भंडासुराचा वध करण्यासाठी ती ज्ञानाच्या अग्नी चिदाग्निकुंडामधून प्रकट झालेली आहे. प्रचलित कथांनुसार कोट्यावधी ग्रहतारे, आकाशगंगा, ब्रह्मांड, शिव, ब्रह्मा, विष्णू, इंद्र, अग्नी आणि वरुण, मानव, प्राणी, पक्षी, सूक्ष्मजीव इत्यादींचा जन्म त्यांच्यापासूनच झालेला आहे. देवी ललिता मणिद्वीपमध्ये श्री कामेश्वर आणि तिच्या इतर विषयांसह निवास करते. शारदीय नवरात्रीच्या 5व्या दिवशी स्कंदमातेसह माता सती स्वरूपा ललिता देवीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. आई ललिता देवी यांना कामेश्वरी देवी म्हणूनही ओळखलं जातं. या दिवशी व्रत केल्यानं आणि पूजा केल्यानं वैवाहिक जीवनामधील अडचणी आणि अडथळे हे दूर व्हायला मदत होत असते. सगळ्यात अगोदर आपण याची तिथी जाणून घेऊया. 26 सप्टेंबर 2025 म्हणजे शुक्रवारी ही पंचमी तिथी असणार आहे. ही पंचमी तिथी सकाळी 9:33 सुरू होऊन 27 सप्टेंबर 2025पर्यंत दुपारी 12:03 संपणार आहे. देवी ललिता ही शक्ती आणि दुर्गेचा अवतार आहे हे आपल्याला माहीतच आहे. 9 दिवसांच्या नवरात्र उत्सवाच्या 5व्या दिवशी आपण ही साजरी करायची आहे.
तुम्ही या देवीची पूजा केल्यानं आणि उपवास केल्यानं आनंद, बुद्धी आणि धनाची प्राप्ती होते. चला तर मग आता सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की यामागची कथा काय आहे ते. ललिता हे शक्तीचं वर्णन पुराणांमध्ये आढळतं. जेव्हा दक्षाची मुलगी सती तिच्या वडिलांच्या अपमानामुळे दुःखी होऊन तिचं जीवन अर्पण करते, तेव्हा भगवान शिव दुःखानं तिचं नश्वर शरीर आपल्या खांद्यावर घेऊन सर्व दिशांना फिरू लागतात. ही दुर्घटना पाहून भगवान विष्णू आपल्या चक्रानं सतीचं शरीर वेगळं करतात आणि त्यानंतर जेव्हा भगवान शिव तिला आलिंगन देतात तेव्हा तिला ललिता म्हणून ओळखलं गेलं. ब्रह्मदेवानं सोडलेलं चक्र पाताळाचा नाश करू लागतं तेव्हा देवी ललिता प्रकट होते. या परिस्थितीमुळे विचलित होऊन ऋषीमुनी देखील घाबरतात आणि संपूर्ण पृथ्वी हळू बुडू लागते. त्यानंतर सर्व ऋषी ललिता देवीची पूजा करू लागतात. त्यांच्या प्रार्थनेनं प्रसन्न होऊन देवी प्रकट होते आणि हे विनाशकारी चक्र थांबवते. विश्वाला त्याचं जीवन पुन्हा एकदा नव्यानं मिळतं. आता हे ललिता पंचमीचं व्रत करत असताना तुम्हाला कशा पद्धतीनं विधी करायचा आहे ते देखील जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. घरात किंवा मंदिरामध्ये किंवा तुम्ही ज्या ठिकाणी दुर्गा सप्तशती पाठ करायला जात असाल अशा ठिकाणचं स्थान तुम्हाला जाऊन सजवायचं आहे. जर ते शक्य नसेल तर सुरुवातीलाच ते सर्व व्यवस्थित केलेलं असणारच आहे, जर तुम्ही सार्वजनिक ठिकाणी याचं पठण करणार असाल तर. आणि जर तुम्ही हे व्रत घरामध्ये करणार असाल तर तुमची देवघराची जागा तुम्हाला स्वच्छ आणि नीटनेटके करायची आहे. त्यानंतर तुम्हाला घटासमोर एक लाल वस्त्र चौरंगावरती अंथरून त्यावरती तुम्हाला देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवायची आहे. यानंतर देवीला तांदूळ, फुले, दुर्वा, कुंकू, हळद अर्पण करायचं. देवीला लाल फुलं, लाल चुनरी अर्पण करायची. देवीला पंचोपचार, षोडशोपचार पूजा करायची आणि नवरात्रीमध्ये पंचमीला काही स्त्रिया उपवास देखील करतात, तसा तुम्ही केला तरी देखील चालेल. यासोबतच ह्या सर्व विधी झाल्यानंतर तुम्हाला ललिता स्तोत्र किंवा ललिता सहस्त्रनामाचं पठण देखील करायचं आहे. ललिता देवीची आरती करून तुम्हाला प्रसाद वितरित करायचा आहे. शक्तिरूप देवी ललिता यांना समर्पित उपांग lalita panchami नवरात्राच्या पाचव्या दिवशी केली जाते. तुम्ही जी lalita panchami साजरी करणार आहात त्यावेळीस तुम्हाला हे उपांग ललिता व्रत करायचं आहे. देवी ललिता यांचे ध्यानस्थ स्वरूप खूप तेजस्वी आहे. आईची पूजा भक्ती खऱ्या अर्थानं मनाने केली जाते. कालिका पुराणानुसार देवीला दोन हात आहेत, तिचा रंग गोरा आहे आणि ती लाल कमळावरती विराजमान आहे. ललिता देवीची जर तुम्ही पूजा केली तर समृद्धी येते. दक्षिणा मार्गशक्तांच्या मते देवी ललिता ही चंडीच्या समतुल्य मानली जाते. तिची पूजा पद्धत ही देवी चंडीसारखीच आहे. त्यामुळे ललिता सहस्त्रनाम आणि ललिता त्रिशतीचे पठण करणं गरजेचं आहे.
देवी दुर्गेचं रूप असलेली ललिता देवी पंचमहाभूतांशी आणि 5 घटकांशी जोडलेली आहे. भारताच्या दक्षिण भागामध्ये देवी ललिता यांना देवी चंडी म्हणून पूज्य मानलं जातं. त्यामुळं उपांग ललिता व्रत करणाऱ्या पाळणाऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद येतो आणि सर्व समस्यांपासून त्यांना मुक्ती मिळत असते. तर अशा पद्धतीनं तुम्हाला ललिता मातेची पूजा करायची आहे. यावेळी देवाची मूर्ती जेव्हा तुम्ही विराजित करणार आहात आणि गंधाक्षता, फुलं, पत्री वाहून जेव्हा तुम्ही चौरंगाची आरास करणार आहात त्यावेळी जर तुम्हाला शक्य असेल तर चौरंगाला केळीचे खांब बांधून तुम्ही नक्की पूजा करा. यावेळी तुम्ही नील कौशेयवसनाम हेमाबम कमलासनाम भक्तानाम वरदाम नित्यललिता चिंतयाम्यहम या मंत्राचा जप करायचा आहे. याचा अर्थ असा होतो की कमलावरती अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी सुवर्णकांतीची भक्तांना नित्य वर देणारे अशा ललितेचे मी चिंतन करतो. ललिता पंचमीचे हे व्रत करत असताना तुम्हाला काही नियमांचं अतिशय काटेकोरपणे पालन करावं लागतं. त्यामध्ये ललिता पंचमीचं व्रत झालेल्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे, कीर्तन ऐकायचं आहे, जागरण करायचं आहे आणि देवीची भक्ती करायची आहे. यासाठी तुम्ही ललिता स्तोत्र आणि ललिता सहस्त्रनामाचं पठण अवश्य करायचं आहे. तुम्हाला जर हे शक्य नसेल तर तुम्ही घटस्थापना केलेल्या जागीच देवी माता ललितांना संबोधून वरील जो मंत्र दिला होता तो 108 वेळा म्हणू शकता. यासोबतच गूळ, खोबरं, दूध, साखर, लाडू, पेढे यथाशक्ती जे शक्य असेल त्या गोड पदार्थाचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये तुम्हाला वाद टाळायचे आहेत, शक्य तितकं मौन पाळायचं आहे आणि देवीच्या उपासनेमध्ये रममाण व्हायचं आहे. हे व्रत केल्यानं तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आनंद आणि सुख हे नक्कीच मिळायला मदत होते. तर अशा पद्धतीनं नवरात्रीमधील lalita panchami अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये तुम्ही नक्की साजरी करा. दिलेल्या सर्व नियमांचं आणि पूजेचं काटेकोरपणे पालन करून तुम्ही ही lalita panchami अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरी कराल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, कारण की हा चॅनेल तुमच्यासाठी अशीच परिपूर्ण माहिती घेऊन नेहमीच येईल. तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. आई भवानी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.